नमस्कार, मी रमाकांत हसगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. आज आपण आलेलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील तेर या ठिकाणी. तेर हे गाव धाराशिव जिल्ह्यातील राजकीय राजधानी म्हणून ओळखलं जातं आणि कालपासून एक संघर्ष संघर्षाचा विषय चालू आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. तो काल ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी एक नाव्ही समाजाच्या व्यक्तींना आव्हान केलेलं आहे की मराठा समाजाची हजामत करू नका. तर महाराष्ट्रामध्ये आज त्याच्यावर काही पॉझिटिव्ह काही निगेटिव्ह प्रतिक्रिया उमटत आहेत. तर आपण आज धाराशिव जिल्ह्यातील राजकीय राजधानी असलेल्या तेरमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी काय परिस्थिती आहे त्याविषयी आपण थोडंसं जाणून घेणार आहोत आणि आपल्या प्रेक्षकासाठी दाखवणार आहोत. आणि आपण हे लाईव्ह लाईव्ह आपण आपल्या प्रेक्षकासाठी दाखवणार आहोत. तर बापू बापू तुमचं नाव सांगा. अरे हा, हे थोडं लांब या, लांब. हे काय दाखवायला तयारच नाहीत. जे आता ज्यांची हजामत चालू आहे आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. तुमचं नाव सांगा. तुमचं नाव सांगा. नाही, विषय असा आहे,
चटणी चटणीमध्ये कसं चालू चालू कटणीत कसं घ्यायचं सगळं लाईव्ह.
नाही नाही विषय असा आहे, काल एक छगन भुजबळ एक ओबीसी नेते आहेत, त्यांनी मराठा समाजाची हजामती करू नका हे असं आव्हान केलेलं आहे. मग काय परिस्थिती आहे, कुठं काय परिस्थिती आहे हे आम आमचा दाखवण्याचा प्रयत्न आहे. तर तुम्ही मराठा समाजाची हजामत करणार आहेत का नाहीत का, अगर करतायत का, त्यासाठी विचारतोय. तुम्ही कोणी समाजाचे सांगा. टिकला दिसाल म्हणजे मराठा समाजाची वाटते. आता इथं कस्टमर मी बोलायला तयार नाहीत. आणि बरं, कोण मी मराठा समाजाचा आहे, माझी हजामत करायची मग तर येऊ का करायला?
हो, घेऊन या, पैसे लय मोठे घेऊन या.
पैशाला मध्ये घेऊन येऊ. बर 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 बर. तर आपण हे काय नाव आपलं, सुरेश यांचे आपण
नाको. हा.
काय म्हणले, दुसरं दुकान आहे, या ठिकाणी आपण थोडंसं चर्चा करू. आपलं नाव काय? बरं, आपलं हे दुकान आहे, कटण्याचं दुकान आहे. काल ओबीसी समाजाच्या नेत्यांनी छगन भुजबळ यांनी मराठा समाजाच्या कोणाचीही हजामत करू नका असं आव्हान केलं आहे. तर मग आता हे तुम्ही काय म्हणजे काय निर्णय घेतला आहे, करायला का नाही, त्याविषयी काय सांगताय?
आमच्या नेत्याबरोबर राहावंच लागेल की आमच्या
अ
नेत्याबरोबर राहावंच लागेल की.
मग
परट्याच आहे मी बी.
हा, ओबीसी जायचं.
हा, ओबीसीच आहे.
मग म्हणजे मराठा समाजाची इथं बंद आहे,
मला नाही
मराठा समाजाची हजामत करायला बंद आहे का?
बंद आहे म्हणजे आता नेता सांगाल तसं करू पुढं.
हा, तर या ठिकाणी नेता सांगल नेत्याच्या मागं जाण्याचं यांचा याने मनोभाव व्यक्त केला. हे कस्टमर आहेत पण ओबीसी समाजाचे आहेत. हे दुकानदार आहेत, दुकानदारला आपण पर इकडे कस्टमर आहेत, कस्टमरचं कस्टमरचा विचार घेऊ. आपलं नाव सांगा आणि कोण्या समाजाचे आहेत?
बोला.
ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी सांगितलं की नाव्ही समाजानं मराठा समाजाची हजामत करू नये. तर आता इथं आहे करायला चालू, तर मग कोण्या समाजाचे काय काय सांगता येईल? हे इथले पत्रकार आहेत, पण काय सांगावं हा विचार. पत्रकार म्हणजे कसं ते जर विचार करून विचार करून बोलणार असते. बरं, आपण काय सांगाल?
गेले मेनू आले.
लाईन लाईनमॅन असले तरी कोणता तरी समाज असेल ना? बरं, तुम्ही असं काय ठरलं का मराठा समाजात कोणाचं करायचं नाही असं काय नियोजन
तसं काय नाही अजून, काय ठरलेलं नाही अजून काय.
नाही का?
आता इतक्या लवकर कसं ठरल?
एवढ्या लवकर नाही का अजून.
तर आता आपण दुसऱ्या ठे दुसऱ्या दुकानात आलेलो आहोत. यांची पण आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. भैया, काय नाव आपलं?
प्रशांत सुभाष सूर्यवंशी.
प्रशांत सूर्यवंशी. तर काल ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी नाव्ही समाजाच्या प्रत्येक दुकानदारांनी मराठा समाजाची हजामत करू नये असं एक आव्हान केलं आहे किंवा विनंती केली.
हां हां.
तर आपलं कसं आहे तसं गिऱ्हाईक तर नाहीत, पण आपण निर्णय घेतला का तसं मराठीचं कोणाचं करायचं नाही?
नाही, तसं काय नाही आहे निर्णय, तसं काय नाही. ते राजकीय हेतू बोललेले आहेत, आपल्या त्याशी काय घेणं घेणं नाही आहे.
बरं, आता कोण मराठ्याचो, आता मी मराठा आहे, माझी हजामत करायची म्हणून तर करणार का?
हां, करणार ना, अवश्य करणार.
पण मी पत्रकार म्हणून याकडूनच करतील, पण दुसरं कोण मराठा समाज आलं तर
करणार आहे. आता केलं दोन दोघं आता काय दोघं तिघाचे केले ना, केले.
मराठा समाजाचे केलेत
आपल्या पोटाच्या पाण्याचं काम आहे. हां
म्हणजे शेवटी आपला धंदा हा महत्त्वाचा आहे,
हां, महत्त्व हां, धंदा महत्त्वाचा आहे.
पण त्याच्यावरच आपलं पोटापाण्याचा विषय आहे, चार पैसे मिळवले पाहिजेत.
हां, हो हो. हां, राजकारण हो, सगळं वेगळा आहे. राजकारण मुद्दा वेगळा आणि हा मुद्दा वेगळा आहे. हो हो, सांगितलं, राजकीय मुद्दा वेगळा आणि हा मुद्दा वेगळा आहे. हां.
तर या ठिकाणी आपण दुसऱ्या दुकानात आलेलो आहोत, घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
आपलं नाव काय?
सूर्यवंशी धनाजी बावरे.
धनाजी सूर्यवंशी. बरं, काल ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी सर्व न्हावी समाजाला एक आव्हान केलं की मराठा समाजाची कोणाची हजमत करू नका. तर तुम्ही काय निर्णय घेतलाय, करायलेत का नाही?
आम्ही करलो ह्या मताशी आम्ही सहमत नाहोत.
ही मराठा आहे.
आम्ही सर्व समाजात मिळून आम्ही मिळून मिसळून राहणारे खेड्यापाड्यातले लोक आहोत आम्ही. ते आम्ही निर्णय घेऊ शकलो.
पण आता हे कस्टमर आहे ज्यांची हजमत चालू आहे, तुम्ही
ही मराठा आहे.
मराठा
मराठा समाजाचे, म्हणजे तुम्ही छगन भुजबळ समाजी सांगितले त्याला सहमत नाही तो तो शेवटी आपला उद्योग
नाही सहमत नाही. आपला उद्योग महत्त्वाचा आहे आणि आपण खेडेपाड्यात राहतो, आपण एकजुटीने राहायला पाहिजे. हे राजकीय लोकांचे आपण ह्याला बळी पडू नये आपण.
पण आपल्या ह्या गावामध्ये या गावामध्ये आता ओबीसी समाज आहे आणि मराठा समाज बी आहे, इथं कसं वातावरण काय असं
हां हो, खेळीमेळीचं वातावरण आहे सर्वांचं. इथं काही गढूळ झालेलं नाही, सर्व चांगले आहेत एकमेकाबद्दल, काय टेन्शन नाही,
म्हणजे समाजामध्ये तेढ ही झाली असं काय वातावरण नाही.
अजिबात नाही, अजिबात नाही. संत गोरोबा काकांची भूमी आहे, समजलं? इथं सर्व खेळीमेळीने सर्व राहतात, सगळे सगळे चांगलं आहे, एकदम योग्य आदर्श गाव आहे.
तर या ठिकाणी पाहिलं आपण ही संताची भूमी आहे आणि पूर्ण गावामध्येच दोन्ही समाजामध्ये कुठलीही तेढ निर्माण झालेली नाही. त्यामुळं न्हावी समाजाच्या कोण्या दुकानामध्ये कोणाला बंदी नाही किंवा काही नाही आणि प्रत्येकाला व्यवसाय हा महत्त्वाचा आहे. तर आता आपण इथं तेरमधील न्हावी समाजाच्या सर्व दुकानामध्ये प्रतिक्रिया जाणून घेतल्या आणि प्रत्येक दुकानामध्ये कोणी बंदी केलेली नाही मराठा समाजाची हजामत करण्यासाठी. तर या ठिकाणी तेरमधील एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण इथं न्हावी दुकानाच्या समोर बसलेले आहेत म्हणून त्यांची आपण थोडीशी प्रतिक्रिया जाणून घेऊ. तुमचं नाव सांगा.
विवेकानंद नाईकवाडी.
बरं, तुम्ही इथं न्हावी समाजाच्या दुकानासमोर बसलेले आहेत आणि काल छगन भुजबळनी जे ओबीसी नेते आहेत त्यांनी न्हावी समाजाला न्हावी समाजाला एक आव्हान केलं, की विनंती केली की मराठा समाजाची हजामत कोणी करू नका.
हो. हं, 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 हं,
तर या ठिकाणी आता प्रतिक्रिया घेतली, पण प्रत्येक दुकानामध्ये हजामत करायला चालू आहे.
हं.
तर त्याविषयी आपल्याला काय वाटतं? आता छगन भुजबळ साहेबांनी जे काय आव्हान केले त्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, तुम्हाला तुम्हाला सांगतो, ही छगन भुजबळ ही नेते मंडळी जी आहे ह्यांनी दोन समाजामध्ये तेढ निर्माण करायचं काम चालू केलं आहे. आता समाज कितपत ऐकतो का ऐकत नाही समाजाच्या मनावर आहे. आणि मला वाटत नाही आमच्या तेरमध्ये असं काय होईल, कारण आजपर्यंत काय असं झालेलं नाही. कारण आम्ही दोन्ही समाज सगळे मिळून एकमेकाला सहकार्य करतो, एकमेकापाशी सम संबंधानं राहतो. आजपर्यंत असं घडलेलं नाही, इथून पुढे बी घडणार नाही.
बरं, तेर एक आता मोठं गाव आहे, जिल्ह्याची धाराशिव जिल्ह्याची एक राजकीय राजधानी म्हणून ओळखलं जातं आणि इथं सर्व समाज, मराठा समाज आहे, मुस्लिम समाज आहे, ओबीसी समाज भरपूर आहे.
हो. हो. हो,
तर कसं वातावरण आहे आतापर्यंत? आता हे मराठा आरक्षणामुळं ओबीसी आणि मराठा असं कुठेतरी तेढ निर्माण होण्याचं महाराष्ट्रामध्ये असे वेगवेगळे वक्तव्य होतात, तर आपल्या इथं तेरमध्ये कसं वातावरण आहे सध्या?
नाही नाही आमच्या इथे तर आतापर्यंत मराठा समाजाला पूर्ण समाजानं पाठिंबा दिलेला आहे. ओबीसीचा पूर्ण समाज पहिला जुना जो ओबीसी आहे ते पूर्ण समाजानं पाठिंबा दिलेला आहे. आणखीन तर काय कोणी विरोध केलेला नाही. सर्व समाज हा मराठा समाजाच्या पाठीमागे आहे, जरांगे पाटलाच्या पाठीमागे आहे.
आणि वातावरण म्हणजे सलोख्याचं वातावरण आहे का तेढ?
सलोख्याचं सलोख्याचं वातावरण आहे, आणखीन काहीही नाही. नेते असे कुणीही येतील, काही सांगतील, आमचा तेर ह्या नेत्यांच्या भुलाथापाला बळी पडला असं मला वाटत नाही.
म्हणजे हे हे वक्तव्य चालेल फक्त ते राजकीय विषय असं आहे,
राजकीय विषय आणि आपली आपली पोळी भाजण्यापायी चालू आहे सगळं हे.
पण खाली समाजामध्ये
समाजामध्ये अजिबात नाही, अजिबात नाही.
आणि तेर ग्रामपंचायतीचे सदस्य आणि ओबीसी नेते काय नाव म्हणलं, अविनाश आगाशे या ठिकाणी आहेत, त्यांची पण आपण याविषयी प्रतिक्रिया जाणून घेऊ.
अविनाश आगाशे.
तर समय संघर्ष न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि काल छगन भुजबळ साहेब जे ओबीसी नेते आहेत त्यांनी एक आव्हान केलं की नाव्ही समाजाच्या दुकानदारांनी कोणीही मराठा समाजाची हजामत करू नये, तर याविषयी आपल्याला काय वाटतं?
छगन भुजबळ साहेबांनी अतिशय चुकीचं असं व्यक्तित्व व्यक्त केलं आहे. नाव्ही समाज ही खेड्यागावामध्ये एकदम त्यांना शेती वगैरे नसते. त्यांनी जर मराठा समाजाचं हजामत नाही करणार तर करणार काय ते? आणि छगन भुजबळसारखे मोठे नेते दोन समाजामध्ये तीड निर्माण करायचा प्रयत्न करत आहेत. इथं छोट्या छोट्या व ग्रामीण भागात मराठा ओबीसी असं काही नाही, सर्व लोक किंवा मराठाला ओबीसी समाजामध्ये आरक्षण मिळावं सर इतर स सर्व मुस्लिम कास्टचेच सर्व कास्ट कास्ट खुश आहेत.
म्हणजे सगळं ओबीसी मुस्लिम सुद्धा पाठिंबा आहे मराठा आरक्षणाला.
हां, सर्व सर्व खुश आहेत. मग हां, सर्व सर्व कास्टचा पाठिंबा आहे, सर्व लोकांचा पाठिंबा आहे.
म्हणजे या ठिकाणी हे वरच्या लेवलला जरी दोन समाजामध्ये दोन नेत्यामध्ये वक्तव्य होत असली तरी आपल्या तेरगावामध्ये काही सामाजिक तेढ ही
नाही नाही, त तसलं सामाजिक नाही, राजकीय नाही, कसलीही तीड तेरमध्ये निर्माण झाली नाही आणि होणार पण नाही. तेर ही मराठा, हिंदू, मुस्लिम सर्व एकत्रित येऊन राहणारं गाव आहे. इथं कसल्याही समाजाबद्दल तीड निर्माण होणार नाही किंवा काही विषय नाही.
म्हणजे सर्व सुखा समाधानानं नांदलेला समाज आहे सगळा.
सुखा हां, सर्व सुखासमाधानाने नांदायलेलं तेर आहे.